तर मोठ्या प्रमाणात चिक्कीचं वाटप चालू आहे राजगिराचं. अक्षरशः भाविकांची गर्दी होते, बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी नियोजन केलेले आहे. नक्कीच असं दान केल्यावर ना तुम्हाला नक्की भाग्य भेटेल. बघा तू गोण्याचं गोण्या, हे पण झालं, ही पण गोणी, ती पण गोणी, ती पण गोणी, बरेचशा गोण्या आणि अजून कंटेनर त्यांच्याकडे भरलेले. ते माझं बाईक बरोबर ना, बरोबर बोललो ना. अक्षरशः कार्यकर्ते आपण म्हणतो तुटून पडलेले वाटपसाठी.
चिक्की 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 घ्या, चिक्की चिक्की घ्या, चिक्की. काय नाव आपलं सर? बाय the way
धाडस, धाडस एक आव्हान.
धाडस एक आव्हान. कुठे येणार हे, कुठे येणार?
एक मिनिट काकू, सर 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 राजगिरा काही आपलं हे आहे का?
राजगिरा आहे, राजगिरा आहे.
राजगिरा चिक्की किती गेले आता?
हा ना, राजगिराची चिक्का आहे.
किती गोण्या गेल्या?
सत्तर गोण्या आणि तीस बॉक्स
गोण्या गोण्या भरलेल्या, अठ्ठ्याऐंशी गोण्या गेल्या.
आणि आणि तीस बॉ हे गेले कंटेनर.
जबरदस्त काम चालू आहे इकडे वरती देवे घाटावर. नाव काय दादा आपलं?
दादा, आपलं इंट्रोडक्शन दे.
मुंबईवरून आलाय बघा.
हॅलो, ऐका ऐका ऐका, आम्ही साई सेवक सेवा फाउंडेशन मुंबई.
साई सेवक मित्रमंडळ.
मुंबई.
आम्ही मुंबई ते शिर्डी चालत जातो रामनवमीला. आमची पालखी साई सेवक मंडळ सर्वात जुनी पालखी आहे जी मुंबईवरनं शिर्डीला चालत जाते. हा आमचा पहिल्या वर्षीचा पर उपक्रम आम्ही घेतला चिक्की वाटण्याचा. आम्हाला खूप अत्यंत आनंद होतोय की प्रचंड उत्साहात आणि एकदम जोरदार आमचा यशस्वी झालेला आहे कार्यक्रम.
हो, धन्यवाद काका.
Thank you.
यांनी मोठ्या प्रमाणात राजगिराचं हे वाटप चालू आहे.
हा, अरे आमचे बघा उभे आहेत ते.
दिवे घाट चालले त्यांनी ते वाटप चालू आहे. किती वर्षापासून दाखवू शकता इथं राजगिराचं वाटप चालू आहे. अक्षरशः पब्लिक तुटून पडलेली आहे, बघू शकता तुम्ही.
इकडून शॉट घ्या.
एक मिनिट हा काका, तिकडून गेलो ना पुढच्या बाजूला अजून काहीतरी वेगळं करणार आहे.
प्रमाण वाढणार सगळं.
शंभर टक्के, शंभर टक्के.
हो, आता याच्यानंतर
पुढच्या वर्षी याच्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचा खूप आमचा मोठा प्रयत्न असणार आहे. आणि मन भरून येत आहे की हे जो हा जो येणारा जो बोलतात ना जनसमुदाय आहे तो तो बघून अत्यंत मन भरून आलेला आहे.
पुण्य करण्याचं भाग्य भेटतंय आपल्याला.
शंभर टक्के.
ताई, काय चहाचं वाटप चालू आहे का? हा. असं आहे. किती ग्लास चहा गेले आतापर्यंत?
आता हजार गेले असतील भैया.
असं आहे का? तर सध्या वातावरण काय आहे ना, चहा अतिशय महत्वाचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथं वाटप पण चालू आहे वारकरी बांधवांसाठी.
तर पाऊस बारीक अजून सुरू झालेला आहे, आपण बघू शकतो. आणि जेवढं शक्य तेवढं दाखवायचा प्रयत्न करतोय. शिट्टी वाजवली ना समजून घ्यायचं, हा त्यांचा एक नियम असतो. एक वेळ वाजवा ना, अजून एक वेळ वाजवा ना. हे दिंडीचं नियोजन यांच्याकडे असतं का?
रामकृष्ण रामकृष्ण.
असं आहे का? मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपण दिवे घाट चढून वरचं मी तुम्हाला हा भाग व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय. आणि मामा गर्दी तुम्ही बघू शकता. अजून पण जो उत्साह आहे, उत्साह हा जबरदस्त उत्साह आहे. महिला वर्ग आपण म्हणू शकतो हा मोठ्या प्रमाणात सामील झालेला आहे दोन हजार चोवीस वारी. पाऊस जरी मागं पुढं पडला असेल पण नित्यनियम आपण म्हणू शकतो वारी कोणी टाळलेली नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याची व्यवस्था, लोकांना नाश्ता, त्यानंतर जेवण, नाही जेवण तर काही नाही, उपवास असतो लोकांचा, पण जेवढं शक्य तेवढं भेटतंय. काही लोकांनी पाऊस पडतोय तर घोंगड्यांचं वाटपसुद्धा केलेलं आहे. मा मागे पाहू शकतो तुम्ही, तुम्हाला घोंगड्या बऱ्याच दिसतील, खायलाही काही कमी नाही आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे मी, कारण आता पण चार दिवसापासून आपण आळंदीचे पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत. तिथं काय प्रशासनाने थोडंसं जामर बसवलं का माझे नेट चालत नाही म्हणून लाईव्हमध्ये येत नाही आहे.
पाऊस पाणी चालू आहे.
बोला काका,
बोंगते म्हणला बोंगत.
बोला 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 बोला. तर पाण्याचे टँकर आहेत, ठिकठिकाणी पाण्याचे टँकर दिसतात. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पाणी महत्त्वाचं आहे आणि वारकरी जे बांधव आहेत त्यांना आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक स्टॅच्यू दिसतोय, त्याचा एक थोडा व्हिडिओ घेतो मी, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू दाखवतो. इथं बघू शकता जसं जागा मिळेल तसं तसं भाविक बसतात. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, जसं आतमध्ये जागा मिळेल तसं बसतात. हा समोर स्टॅच्यू अति सुंदर मला दिसला, खूप सुंदर आहे दिसतोय. आणि बॅक साईडला बॅकग्राऊंड आहे खूप सुंदर दिसते. आता आपण आहोत सासवड रोडला आहोत आणि पाहू शकता पूर्ण रस्ताच पांढरा झालेला आहे. <laughs> एवढं शक्य तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण बरेचसे व्हिडिओ एडिटिंग अपलोड करायला वेळ लागतो. हा रोड आहे, हा सर्व्हिस रोड आहे. आणि मित्रांनो तो तिवे घाट समोर आहे, तर आपण कंटिन्यू बघणार आहोत सध्या पोझिशन काय आहे.
काय मामा थकले का?
हो, थकलो ना.
थकले असं आहे का?
हा.
काय वाटतं घाट चालली आता?
आ
असं आहे का? ही बॅग ही बॅग काय म्हणता?
हा. आ, चक्कर येते.
चक्कर येत आहे असं आहे का?
हा.
कुठं कुठं तरी एखादं मेडिकलचं कुठं स्टोअर असेल तर गोळ्या घ्या आठवण करू ना.
हा. आहे आहे आहे.
आहे का?
हा.
ठीक आहे. तर मगाशी त्या बाबांना चक्कर वगैरे येत आहे. काय म्हणतो भाऊ, काय वाटतं पाणी चालू आहे
थंडगार पाणी माऊली, पुढं अद्रकवाला चाय माऊली.
असं आहे का? किती ग्लास गेले सकाळपासून दादा? किती ग्लास वाटप केलं सकाळपासून?
दोन दोन तास झाले.
म्हणजे दोन तीन हजार ग्लास गेले असतील. पाण्याचं नियोजन सुंदर आहे. आपण म्हणू शकता बिसलरी पण आहे आणि टँकरच्या टँकर भरलेले आहेत. शिट्टी वाजवली ना समजून घ्यायचं, हा त्यांचा एक नियम असतो. एक वेळ वाजवा ना. इथं बघू शकता जसं जागा मिळेल तसं तसं भाविक बसतात. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, जसं आतमध्ये जागा मिळेल तसं बसतात. हा समोर स्टॅच्यू अति सुंदर मला दिसला, खूप सुंदर आहे दिसतोय. आणि बॅक साईडला बॅकग्राऊंड आहे.